ऑनलाईन प्रॉडक्टची ऑर्डर करताना आपण फक्त वेळ, किंमत आणि ब्रँड पाहतो, पण त्यामागचं कटू वास्तव अनेकदा आपल्या लक्षातच येत नाही. भांडुपमधून असाच एक धक्कादायक गंभीर प्रकार समोर आलाय. लोकप्रिय डिलिव्हरी ॲप झेप्टोच्या वेअरहाऊसमधील hygiene चं मोठं उल्लंघन आणि विशेष म्हणजे याचा पर्दाफाश कंपनीच्या स्वतःच्या डिलिव्हरी बॉईजनेच केलाय. एक्सपायरी झालेलं दूध, सडलेल्या वस्तू, अस्वच्छता याचे थेट पुरावे त्यांनी आमच्या Shaharmumbai समोर सादर केलेत. हेच नव्हे तर झेप्टोच्या रायडर्सनी त्यांच्या काही प्रलंबित मागण्या आणि असमान वागणुकीच्या विरोधात गेल्या दोन दिवसांपासून स्ट्राईकही पुकारली होती.
माझं नाव ओमकार दत्तू आवटी आहे. अ, मी या स्टोअरमध्ये रायडर म्हणून काम करतो. असं आता जसं यांनी सांगितलं की एक्सपायरीचे जे प्रोडक्ट्स जे तुम्हाला दाखवले गेले, असे खूप एक्सपायरीचे प्रोडक्ट आहेत आणि खरं म्हटलं तर रायडरलाच फेस करावं लागतं कस्टमरकडे जाऊन. जेव्हा यांचा पॅकरचा काय पण जे प्रॉब्लेम्स आहेत, पॅकरचा प्रॉब्लेम झाला, रायडरचे इश्यू झाले, पॅकरचा इश्यू झाला, आम्ही खूप वेळा स्टोअरला सांगितलंय का तुम्हाला हा हा प्रॉब्लेम जो आहे तो सॉल्व्ह करायचा आहे. पण कसं ते प्रत्येक गोष्ट लाईटली घेतात आणि जेव्हा स्ट्राईक होतो मग तेव्हा बा त्यांचे बाहेरचे जे डिपार्टमेंट्स आहे, अपर हेड हा अपर हेड्सवाले जे आहेत ते येतात आणि नंतर मग असं असं बोलतात की तुम्ही स्ट्राईक का केलं. आणि एक्सपायरीचे प्रोडक्ट्स पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता की अं, असं असं झालं.
आणि अ, तुमच्यासोबत नेमका आईस्क्रीमवाला तो किस्सा काय झालेला?
आईस्क्रीमवाला काय झालेलं सर, ॲक्च्युली जो प- एक आय बी बॅग येते आईस्क्रीमची, जे पण कस्टमर्स असतील त्यांना माहिती असेल का झेप्टोमध्ये ना M U M I B म्हणून एक बॅग येते, त्याच्यामध्ये ना डॅमेजवाले प्रोडक्ट्स असतात. आईस्क्रीम कधी पण ना क- खरं म्हटलं तर आम्हाला नीट भेटतच नाही आणि कस्टमरकडे ना आम्हाला फेस करावं लागतं, कारण सी ओ डी ऑर्डर असते, कॅश ऑन डिलिव्हरी ऑर्डर असते. कस्टमरकडून कॅश घेताना कस्टमरला कन्व्हिन्स करावं लागतं. इकडे जी जेवढे पण रायडर्स आहेत ते माझ्या गोष्टीने ॲग्री होऊ शकतात का आपल्याला काय फेस करावं लागतं ते.
याची माहिती मिळताच मनसेचे कार्यकर्ते तातडीने झेप्टोच्या भांडुप कार्यालयात दाखल झाले आणि त्यांनी कंपनीच्या मॅनेजमेंटसोबत थेट संवाद साधला.
इथे ना जे रायडर आहेत, जे डिलिव्हरी मारतात, त्यांच्या आम्हाला तक्रार आल्या की अ, इथे एक्सपायरी डेटेड माल आहे, हा ग्राहकांना दिला जातो. आणि त्यात विषय होतो की झेप्टो ज्या रायडरांनी त्यांच्या ऑफि याच्या आतमधल्या मॅनेजरला सांगितलं की हा एक्सपायर झालेला माल आहे, तुम्ही का विकताय, तर ते त्यांना सांगितलं होतं की ते तुम्ही बघून घ्या एक्सपायर झालेला. आणि ही तक्रार मनसेच्या ऑफिसमध्ये येतात. आम्ही तिथे आलो, तिथे बघितलं तर पूर्ण घाणेरडा परिसर आहे, हा एक्सपायरी डेटेड माल आहे. माझी लोकांना विनंती आहे की झेप्टोकडून कोणतंच सामान घेऊ नका, कारण जोपर्यंत ही लोक साफसफाई करत नाही तोपर्यंत तुम्हाला हा माल घाणेरडाच येणार. याच्या या संबंधित आम्ही तक्रार मेडिकल ऑफिसरकडे केलेली आहे, ते आता येत आहेत इकडे. विषय की ही लोक ग्राहकांच्या जीवाशी खेळत आहे. त्यात दुसरा प्रकार म्हणजे त्यात खाऊन झालेला माल देखील ही लोक डिलिव्हरी करतायत. जर ज्यावेळेला हे रायडर सांगतात की तुम्ही करू नका करू नका, तरी सुद्धा सांगतात तू आणि ते बघून घ्या. म्हणजे ग्राहकांच्या जीवाशी खेळण्याचा प्रकार चालू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही लोक स्थानिकांना, स्थानिक मुलांना या संदर्भात आवाज उठला म्हणून कामांना काढायची धमकी देत आहेत आणि यांना वेगळा रेट दिला जातोय आणि बाहेरून येणाऱ्यांना वेगळा रेट दिला जातोय. आज आम्ही आम्ही यांना एकच सांगितलंय की तुम्ही दोन दिवसात हा विषय सॉर्ट आउट करा, नाहीतर आम्हाला हे तुम्हाला तुमचं दुकान उघडून देणार नाही.
हे रायडर्स रात्रंदिवस मेहनत करून लोकांपर्यंत वस्तू पोहोचवतात, पण त्यांची सुरक्षितता धोक्यात असते ही लाजिरवाणी गोष्ट असल्याचं मनसेच्या कार्यकर्त्यांनी यावेळी सांगितलं.
खरं तर सदर ठिकाणी असलेले झेप्टोचं गोडाऊन हे पूर्णपणे बेकायदेशीर आहे. त्यांच्याकडे जे डॉक्युमेंट्स आहेत त्याच्यावरचा कोणाचा ॲड्रेस चुकीचा आहे, काही डॉक्युमेंट्स नाही आहेत, काही डॉक्युमेंट्ससाठी त्यांनी अप्लाय केलं आहे आणि इंटिमेशन लेटरच्या आधारावर ते हे फक्त चालू ठेवलं आहे, जे अत्यंत बेकायदेशीर आहे. झेप्टोसारख्या कंपनीला हे शोभतच नाही. त्या व्यतिरिक्त जर आतमध्ये बघितलं तर गोडाऊनमध्ये बरेच प्रोडक्ट हे एक्सपायरी डेट झालेले आहेत किंवा उद्या एक्सपायरी आहेत असे सगळे प्रोडक्ट्स आहेत. तो एक वेगळा विषय राहिला. आतमध्ये कुठच्याही प्रकारची स्वच्छता नाही आहे, सगळीकडे चिखल आहे, क- ग- घाणेरडं सगळं सामान पडलेलं आहे, उंदीर फिरत आहेत त्याच्यामध्ये. त्या व्यतिरिक्त एवढं सगळं करून देखील झेप्टो एवढ्यावर थांबली नाही, तर त्यांच्यासाठी जे रायडर्स दिवस रात्र राबत असतात त्या सगळ्यांचे अत्यंत हाल चालू आहेत. सोळा सोळा तास त्यांच्याकडून राबवून घेतलं जातं, परंतु त्यांना योग्य मोबदला दिला जात नाही. त्यांना एक साधा रेनकोटसुद्धा पावसात दिला जात नाही.
यावेळी एक धक्कादायक बाब समोर आले. झेप्टोचं हे वेअरहाऊस ज्या ठिकाणी आहे तिथे अधिकृत पत्ता नोंदवलेला नसून वेगळाच पत्ता दाखवण्यात आला होता. तसेच मनपा प्रशासनाची कोणती अधिकृत परवानगी या वेअरहाऊसमध्ये घेतलेली नाही, हे प्रथम दर्शनी स्पष्ट झालंय. यानंतर महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाची टीम घटनास्थळी पोहोचली, पाहणी केली आणि झेप्टोच्या वेअरहाऊसला नोटीस बजावली. जर दोन दिवसात आवश्यक कागदपत्रे सादर झाली नाहीत तर हे वेअरहाऊस थेट बंद करण्याची कारवाई होणार आहे. आता प्रश्न असा आहे की तुम्ही जे खात आहात ते आरोग्यदायी आहे का? फक्त डील्स पाहू नका, गुणवत्तेची खात्री करा. विद्या अमृतकार, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.